हरितालिका व्रत 2024 अशी करा सोप्या पद्धतीने पूजा आणि असे करा व्रत. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला सर्व महिला अतिशय मनोभावे हरतालिकेचा व्रत करीत असतात. या व्रताच्या प्रमुख देवता भगवान शिवशंकर आणि माता पार्वती आहेत. त्यामध्ये कुमारिका मुली आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी, तर विवाहित महिला आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, मुलाबाळांच्या सुखासाठी, पतीला दीर्घायुष्य मिळावं म्हणजेच काय तर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी म्हणून हरितालिकेचं व्रत करत असतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी मांडावी, उपवास कसा करावा, उपवासामध्ये काय खावं काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा आणि पूजेचा विसर्जन कशा पद्धतीने करावं, त्याचबरोबर हरतालिकेच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये जे जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा उमापती महादेव की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ अमावस्येपासून पत्री पूजेला सुरुवात होते. हरतालिका पूजासुद्धा एक प्रकारची पत्री पूजाच आहे. दरवर्षी हरतालिकेची तिथी तीच असते, फक्त तारखेमध्ये तेवढा बदल होत असतो. सुरुवातीला आपण पूजा मांडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते पाहून घेऊया. तुम्हाला शिवलिंग पाटावर किंवा चौरंगावर मांडायचं असेल तर त्यानुसार पाट किंवा चौरंग घ्या. त्यानंतर शिवलिंग समजा तुम्हाला ताटामध्ये किंवा परातीमध्ये बनवायचं असेल तर त्यानुसार भांड्यांची निवड तुम्ही करा. काडीपेटी लागेल, त्याचबरोबर तेलाचा तुपाचा दिवा, कापसाची वस्त्र, हळदी कुंकू लावलेली आणि एक कापसाचं वस्त्र संपूर्ण पांढरं जे शिवलिंगासाठी लागणार आहे. कापसाचं पूर्णपणे पांढरं वस्त्र तुमच्याकडे नसेल तर पांढरा कच्चा धागा ही तुम्ही घेऊ शकता. कापूर घ्यायचा आहे. या पूजेमध्ये पानांना महत्त्व असतं विशेष. तर 16 प्रकारच्या 16 पत्री किंवा 21 प्रकारच्या 21 पत्री या पूजेमध्ये वापरल्या जातात. पण आपल्याला समजा तेवढ्या उपलब्ध झाल्या नाहीत तर 5 प्रकारच्या झाडांची फक्त 5 पानं घेतली तरीही चालतील. सती पार्वतीच्या मूर्ती असल्यास त्या घ्या किंवा नसल्यास मातीपासून किंवा वाळूपासून तुम्ही त्या मूर्ती बनवू शकता. धूप लागेल, त्याचबरोबर पूजा करताना आपल्याला पाण्याची सुद्धा आवश्यकता पडते. गुलाब पाणी तुमच्याकडे असेल तर ते घेऊ शकता, गंगाजल असेल तरीही चालेल. या पूजेमध्ये रेडीमेड शिवलिंगाची पूजा करायची नसते.
एकतर मातीपासून किंवा वाळूपासून आपल्याला संपूर्ण शिवसृष्टी तयार करून त्याची पूजा करायची असते. त्यामुळं बारीक रेती म्हणजे वाळू किंवा तुम्ही मातीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दूध किंवा पंचामृत पूजेसाठी लागतं. 5 प्रकारची फळं किंवा कोणत्याही प्रकारचं एक फळ या घ्यायचं आहे. एक फळ तुम्ही पूजेमध्ये ठेवलं तरीही चालेल. गणपती बाप्पांचा नैवेद्य म्हणून गुळ खोबरं, त्याचबरोबर गणपती बाप्पा सती पार्वती यांचा गंध म्हणून हळदी कुंकू घ्यायचा आहे. नंदी महाराज आणि शिवलिंग यांना गंध लावण्यासाठी म्हणून तुम्ही चंदन किंवा भस्म यापैकी कोणतंही एक गंध घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूजेमध्ये आपल्याला एकतर पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची फुलं लागतात, पण तुम्हाला समजा ती उपलब्ध नाही झाली तर ऋतुमानानुसार सध्या जी फुलं तुम्हाला मिळतील ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सर्वात पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला ठेवण्यासाठी खाली काहीतरी एखादं छोटासा चौरंग किंवा काहीतरी आसन द्यायचं, म्हणजे तुम्ही तांदूळ वगैरे ठेवून मग त्याच्यावर दिवा ठेवू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं, स्वतःलाही लावून घ्यायचं, दिव्याला फूल व्हायचं, नमस्कार करायचा आणि त्यानंतर व्रताचा संकल्प करायचा. आता ज्यांचं हे व्रत पहिल्याच वर्ष असेल किंवा ज्यांनी व्रत करून आता भरपूर वर्ष झालेत पण व्रत करण्याअगोदर संकल्प करावा लागतो हे कधीच माहिती नव्हतं, तर त्यांनीसुद्धा यंदाच्या वर्षी संकल्प अवश्य करायचा आहे. संकल्प केल्याशिवाय व्रताची सिद्धी होत नाही असं म्हटलं जातं, त्यामुळं संकल्प करणं आवश्यक असतं. संकल्प करण्यासाठी काय करायचं, एखाद्या तांब्यामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्या, एखादा चमचा घ्या आणि डाव्या हाताने उजव्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि सुरुवातीला तुमचं नाव सांगायचं, व्रत कशासाठी करताय, व्रत करण्यामागचा उद्देश काय आहे ते सांगायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा मंत्र म्हणायचा. कोणता मंत्र म्हणायचा तर ओम केशवाय नमः. त्यानंतर ते पाणी खाली ताटामध्ये सोडायचं, पुन्हा तळहातावर पाणी घ्यायचं, मंत्र म्हणायचा ओम नारायणाय नमः, पुन्हा ते पाणी ताटामध्ये सोडून द्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा पाणी घ्यायचं आपल्या तळहातावरती आणि परत मंत्र म्हणायचा ओम माधवाय नमः आणि ते पाणी पुन्हा ताटामध्ये सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. आता पुन्हा तळहातावर पाणी घ्यायचं आणि तळहात थोडासा खोलगट करायचा, म्हणजे ते पाणी त्या आपल्या हातामध्ये टिकून राहील. त्यावेळी मंत्र म्हणायचा ओम गोविंदाय नमः आणि ते पाणी तुम्ही पिऊन घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या तळहातावर पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा ओम विष्णवे नमः आणि तो मंत्र म्हणताच ते पाणी पिऊन घ्यायचं. अशा पद्धतीने संकल्प आणि आचमन करून घेतल्याशिवाय पूजेला सुरुवात करायची नाही.
आपल्यापैकी अनेकांच्या घरामध्ये शिवपार्वतीच्या प्रतिमा असतात किंवा संपूर्ण शिवपरिवाराचा फोटो असतो. अनेकाच्या घरामध्ये शिवलिंग असतं, अन्नपूर्णा देवी असते. तरी पण पूजेमध्ये आपल्याला हे सगळं न घेता स्वतःच्या हाताने पार्थिव शिवसृष्टी बनवावी लागते. त्यासाठी आपण माती किंवा वाळू किंवा अक्षदांचा वापर करू शकतो. शिवसृष्टी म्हणजे आपल्याला त्यात काय काय बनवावं लागतं, तर शिवलिंग बनवायचं, सखी पार्वती यांच्या मूर्ती बनवायच्या किंवा बाजारातून विकत आणायच्या. एक गणपती त्यासमोर नंदी महाराजांची सुद्धा प्रतिकृती आपल्याला बनवावी लागते. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारची हुबेहूब मूर्ती न बनवता फक्त एक आकार द्यायचा असतो. मातीला किंवा वाळूला तर मधोमध शिवलिंग बनवून घ्यायचं आणि शिवलिंगाची जी काही टोकदार बाजू असते ज्याच्यावरून पाणी ओघळतं समोर जातं, तर ती बाजू उत्तर दिशेला असली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही शिवलिंग ताटामध्ये किंवा पाटावर बनवून घ्या. त्याच्यासमोर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची प्रतिकृती म्हणून मातीचा किंवा वाळूचा एक छोटासा ढीग ठेवायचा असतो. त्याच्या शेजारी म्हणजे गणपती बाप्पांच्या शेजारी तुम्हाला नंदी महाराजांची प्रतिकृती म्हणून अजून एक मातीचा ढीग ठेवायचा असतो. शिवलिंगाच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे समोरच तुम्हाला एक मातीचा किंवा वाळूचा ढीग सती म्हणून आणि दुसरा मातीचा किंवा वाळूचा ढीग पार्वती म्हणून ठेवायचा असतो. हरतालिकेचे दिवस जवळ यायला लागले की आजकाल बाजारामध्ये अनेक प्रकारच्या शाडूपासून बनवलेल्या सखी आणि पार्वती किंवा शिवलिंग किंवा नंदी महाराज यांच्या मूर्तीसुद्धा मिळायला लागलेल्या आहेत. पण जेव्हा आपण स्वतःच्या हाताने अशी पार्थिव शिवसृष्टी तयार करून पूजा करतो ती सर या मूर्ती घेऊन काही येत नाही. त्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की आमच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी अशा मूर्ती बाजारातून विकत घेऊ शकतात. पण ज्यांच्याकडे वेळ आहे ते लोक मात्र अशा मूर्ती न घेता स्वतः घरी बनवू शकतात. आता काय करायचं बघा, योग्य पद्धतीने स्वतःच्या हाताने सुद्धा पूजा करू शकतात. आता पूजा मांडणी आणि योग्य पद्धत काय आहे ती पाहूयात. हरतालिकेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून आपली नित्यकर्म स्नान वगैरे आटपून घ्यायचं. सूर्य उगवल्यानंतर सूर्यदेवांना अर्घ द्यायचं. दिवसाची छानपैकी सुरुवात करायची. आता ज्यांना मासिक पाळीचा चौथा पाचवा दिवस असेल त्यांनीसुद्धा या दिवशी केस धुवून पूजा मांडता येईल. आणि ज्या गर्भवती आहेत ज्यांना उपवास निभणार नाही आहे किंवा पूजेला बसता येणार नाही आहे, काही त्रास वगैरे होत असेल तर त्यांनी फक्त या दिवशी हरतालिकेची कथा ऐकली तरी पण पुरेसं आहे. एकदम साध्या पद्धतीने तुम्ही यंदाचं वर्ष घालवू शकता. मग त्याच्यानंतर पूजेची योग्य वेळ काय आहे, एकतर तुम्ही ही पूजा पहाटे ब्रह्ममुहूर्तावर करू शकता, एकदम सकाळी सकाळी सूर्य उगवल्यानंतर करू शकता, किंवा मग संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा शिवपूजन केलं जातं, तेव्हाही तुम्हाला करायचं असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही ते करू शकता. दिवसभर उपवास करायचा, संध्याकाळी पूजा करायची आणि आपला उपवास जो आहे तो आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यामुळे मग या 3 दिवस 3 वेळापैकी तुम्हाला जेव्हा सोयीस्कर पडेल तेव्हा तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तसा प्रत्येक सणवार किंवा व्रतवैकल्य जवळ आलं की त्याचे शुभ मुहूर्तसुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात. पण दिलेल्या शुभ मुहूर्ताच्या वेळेतच पूजा करा असं आपण कुणालाच म्हणू शकत नाही. याचं कारण म्हणजे अशा वेळेवर मुली शाळेत असू शकतात, कॉलेजला असू शकतात, विवाहित महिला असतील, नोकरी व्यवसाय त्या असतात, या ठिकाणी त्या व्यस्त असू शकतात. पूर्वीच्या काळी महिलांना किंवा मुलींना चूल आणि मूल किंवा थोडंफार शिक्षण या व्यतिरिक्त दुसरं काहीच माहिती नव्हतं. आज मुली प्रत्येक ठिकाणी अग्रेसर आहेत, त्यामुळे मग यावेळेस समजा त्या कामाच्या ठिकाणी किंवा शिक्षणाच्या ठिकाणी व्यस्त असल्या तर त्यावेळेस त्या पूजा करू शकतील का? त्यामुळे आताच्या या बदलत्या काळानुसार आपल्याला काही गोष्टींमध्ये बदल करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे मग या 3 वेळा मी तुम्हाला सांगितल्या त्यापैकी तुम्हाला जी वेळ सोयीस्कर वाटते त्यावेळेला तुम्ही पूजा करायला घ्यायची आहे. पूजेसाठी लागणारं साहित्य असेल ते शक्यतो आदल्या दिवशी जमवून ठेवा. याची 2 कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे तुम्हाला जर सकाळ सकाळी पूजा करायची असेल तर साहित्य तुमचं तयार असेल, मग अजिबात गोंधळ होणार नाही. तर मैत्रिणींनो, ज्या दिवशी तुम्हाला व्रत करायचं असतं त्या दिवशी शक्यतो कोणत्याही वृक्षाला, प्राण्याला आपल्याकडून इजा पोहोचू नये किंवा हिंसा होऊ नये असं धार्मिक कारण दिलं जातं किंवा तशी मान्यता आहे. आणि झाडाची पानं तोडायची म्हटली की साहजिकच आहे, थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याकडून वृक्षतोड होते. एक पान तोडायचं असेल तरी पण बऱ्याच जणांकडून फांदी तोडली जाते, म्हणजे त्या झाडाला, त्या वृक्षाला आपल्याकडून हानी पोचते. आणि प्राण्यांनासुद्धा बऱ्याच वेळा आपल्याकडून असं हाकललं जातं, आपण त्यांच्यावर रागावतो, असं बऱ्याच वेळा होतं. तर शक्यतो कोणत्याही प्रकारचं व्रतवैकल्य करताना प्राणी असेल, पक्षी असेल किंवा वृक्ष असेल अशा कोणालाही आपल्याकडून हानी पोहोचणार नाही अशा पद्धतीने हे व्रत करावं. एकदम सात्विक पद्धतीने आपल्याकडून व्रत कसं केलं जाईल हे आपल्याला बघायचं असतं. त्यामुळे व्रताचा आहारसुद्धा सात्विक घ्यावा असं सांगितलं जातं. या व्रतामध्ये तुम्हाला भगर खायची नाही, साबुदाणा खायचा नाही. या व्रताच्या पुस्तिकेमध्ये तर असाही नियम दिलेला आहे की आगीवर भाजलेलं किंवा आगीवर तयार झालेलं कोणतंही प्रकारचं अन्न आपण या दिवशी खाऊ शकत नाही. मग या दिवशी काय खायचं, तर या दिवशी तुम्ही कंदमुळं किंवा रताळं असतील, बटाटे असतील हे तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. आता तुम्ही त्याही दिवशी रताळं आगीवर भाजून खायचं नाही, असंच खायचं. बाकी फळं असतील तर ती तुम्ही फळंसुद्धा खाऊ शकता. मग काही नियम आहेत तर बघा कोणते, यापैकी तुम्हाला जसं पाळणं शक्य होईल तसं तुम्ही करा. बाकी व्रताबद्दल कोणत्याही प्रकारची भीती की तुम्ही बाळगू नका, कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ यामध्ये खूप जास्त बदल आहे. त्यामुळे काळानुसार आपण थोडंफार बदल करू शकतो. पूजा मांडणीमध्ये आपल्या उजव्या हाताला दिवा आणि डाव्या हाताला घंटी ठेवायची. पूजेला सुरुवात करायची. सर्वप्रथम गणेश पूजन करून घ्यायचं. गणपती बाप्पावर फुलांनी पाणी शिंपडायचं. त्यानंतर हळदी कुंकू किंवा कुंकू आणि चंदन किंवा आणि त्याचबरोबर अक्षदासुद्धा व्हायच्या. एखादं फूल व्हायचं, दुर्वांची जोडी ठेवायची, जुडी ठेवायची, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा, धूप दीप ओवाळायचं आणि मंत्र म्हणायचा ओम गं गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः. खरं तर पूजा अगदी सोपी आहे, पण योग्य क्रमानुसार कोणती पूजा अगोदर झाली पाहिजे त्यानुसार मी तुम्हाला सविस्तर सांगत आहे. गणेश पूजन झालं, आता पुढची पूजा करून घ्यायची. बरेच जणांना असा प्रश्न पडतो की शिवपूजेमध्ये आधी पूजा नंदीची करायची की शिवलिंगाची करायची? तर आधी पूजेचा मान शिवलिंगाचा म्हणजे महादेवांचा आहे, त्यानंतर नंदीचा आहे. तर शिवलिंग असेल, नंदी महाराज असतील, सती पार्वती असतील, या सर्वांवर सर्वप्रथम फुलांनी पाणी शिंपडून घ्यायचं. आता शिवलिंग जे आहे ते आपण मातीने किंवा वाळूने बनवलेलं असतं, तर ते थोडंसं जाडसर बनवलेलं असतं बाकी प्रतिकृतीपेक्षा. त्यामुळे चमचामध्ये थोडंसं दूध पाणी घेऊन तुम्ही ते शिवलिंगावर अर्पण करून घ्या. त्यानंतर शिवलिंगावर भस्म असेल, चंदन असेल, गंध अर्पण करून घ्या. कापसाचं वस्त्र अर्पण करायचं. त्यानंतर तुम्हाला एखादं पांढरं फूल, बेलपान व्हायचं आहे. हरतालिकेच्या पूजेमध्ये बऱ्याचशाच पत्रींचा समावेश होतो, म्हणून भरपूर प्रकारची पानं आपण वाहतो, पण सुरुवात जी आहे ती बेलाच्या पानानं करायची. एवढं सगळं झालं की त्यानंतर सती पार्वतीला हळदी कुंकू लावायचं. जी प्रतिकृती तुम्ही पार्वतीची मांडलेली असेल त्या साईडने ओटीचं साहित्य घेऊन जायचं. त्यांना दोघींना कापसाची वस्त्र अर्पण करायची. ज्या कापसाच्या वस्त्रांना तुम्ही हळदी कुंकू लावलेलं आहे तर ते वस्त्र त्या दोघींना अर्पण करायचं आणि नंदी महाराजांना सुद्धा तुम्ही फूल व्हायचं आहे. भस्म, चंदन, गंध अर्पण करायचा. सगळ्यांना धूप दीप लावून ओवाळायचं आणि नमस्कार करायचा. आता या पूजेमध्ये वापरायचे दोन साधे सोपे मंत्र आपण पाहूयात. एकतर ओम नमः शिवाय, पण हा फक्त महादेवापुरताच मर्यादित होतो. त्यामुळे माता पार्वती आणि महादेव या दोघांचंही नाव घ्यायचं असेल तर तुम्ही उमापती महादेव की जय हा मंत्र म्हणू शकता. आणि खास पार्वती मातेसाठी वेगळा मंत्र म्हणायचा असेल तर या देवी सर्व भूतेषु गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही माता पार्वतीसाठी म्हणू शकता. तुम्ही सुद्धा सती पार्वतीच्या मूर्ती घेतल्या असतील तर त्यांना फुलांचे लहान गजरे करून नक्की अर्पण करा. त्यांचं रूप अतिशय देखणं दिसतं आणि पूजा करताना आपल्याला ते पाहायला सुद्धा अतिशय प्रसन्न वाटतं. तुम्हाला फूल अर्पण करायचं असेल तर फुलं अर्पण करू शकता, काही हरकत नाही. सगळ्यात सोपी पूजा कुणाची असेल तर ती म्हणजे महादेवांची. त्यामुळं पारंपरिकता न विसरता आपण पूजा करायला हवी.
किंवा कोणतीही पूजा मांडताना जरी आपल्याकडे भरपूर वेगवेगळे साहित्य आपल्याकडे असेल तर ते वापरलं तर हरकत नाही, पण आपण पूजेचा मूळ पाया विसरता कामा नये. हरतालिकेच्या निमित्तानं शिवलिंगावर 16 किंवा 21 प्रकारची पानं वाहिली जातात. यामध्ये मान आहे तो म्हणजे बेलाच्या पानाचा. बेलाचं पान पहिल्यांदा शिवलिंगावर व्हावं, त्यानंतर बाकीचे पानं तुम्ही मंत्र म्हणून वाहू शकता. एक एक करून मी तुम्हाला सर्व नावं सांगते, त्यातून तुम्हाला जेवढी पानं उपलब्ध होतील तेवढी तुम्ही वाहू शकता. त्यापैकी कोणतीही 5 घेतली तरीसुद्धा चालतील. पहिलं नाव आहे मोगरा, मका, त्यानंतर बेलाचं पान, दुर्वा, बोरीचं पान, धोत्र्याचं पान, तुळस, शमी, आघाडा, कनेर, रुई, अर्जुन साधना, विष्णुकांता, डाळिंब, देवदार, पांढरा मरवा, पिंपळ, जाई, केवडा आणि अगस्तीपत्र. आता यामध्ये तुम्हाला 2 नावं अशी लक्षात आली असतील, एक म्हणजे केवडा आणि दुसरं म्हणजे तुळस. आपण बऱ्याच वेळा माहितीमधून असं ऐकतो की शिवलिंगावर केवड्याचं फूल किंवा तुळस वाहू नये, पण माता पार्वतीने तिच्या लग्नाच्या अगोदर म्हणजे तिला शिव हे पती स्वरूपात हवे होते म्हणून तिने हे व्रत केले होतं. तर बहुतेक तुळशी आणि महादेव यांचा जो काही संवाद आहे किंवा ती जी काही घटना घडलेली आहे किंवा केवड्याच्या बाबतीत सुद्धा महादेवांची जी धार्मिक कथा घडलेली आहे ती त्यांच्या लग्नानंतर घडलेली असेल. तेव्हापासून तुळशीपत्र असेल किंवा केवड्याचं फूल असेल ते शिवपूजेतून वर्ज्य झालं. त्यामुळे हरतालिकेच्या पूजेमध्ये आपण तुळस वापरली किंवा केवड्याचं फूल वापरलं तरी पण चालणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. मी तुम्हाला अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या काही पानांची नावं सांगते. एक म्हणजे आंब्याचं पान, तुळशीचं पान आपल्याला घरीच मिळून जाईल. त्यानंतर दुर्वा असतील, बेलाचं पान, वडाचं पान, पिंपळाचं पान, पेरूचं, जास्वंदाचं पान, मोगऱ्याचं पान, बोरीचं पान, हे सगळं आपल्याला अगदी सहजपणे मिळू शकतं. आता ही पानं तुम्हाला घ्यायची आहेत आणि यातली जर नाही मिळाली तर 2-3 फळझाडांची किंवा 2-3 फुलझाडांची पानं घ्यायची आणि महादेवांचा मंत्र म्हणत शिवलिंगावर वाहून द्यायची. आता नैवेद्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे बघा. नैवेद्यामध्ये दूध किंवा पंचामृताचा नैवेद्य तो किंवा फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. नैवेद्याच्या कडेने पाणी फिरवायचं, त्यानंतर नैवेद्यामध्ये पाणी ठेवायला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. पान ठेवायला, तुळशीचं पान. तर आपण पूजेमध्ये शिवलिंगावर जी पानं वाहिली तीच सर्व पानं आपण एकत्रित बांधून घ्यायची आणि पूजेमध्ये कलशामध्ये ठेवली तरीसुद्धा चालतात. व्रतवैकल्य पुस्तिकामध्ये या पूजेची मांडणी आपण मंडपाप्रमाणे सुद्धा करू शकतो असं सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जशी शक्य होईल तशी तुम्ही पूजेची मांडणी करू शकता.
जिथे आपण पाट किंवा चौरंग ठेवतो ना, तर त्याच्या चारही बाजूने आपण एक एक केळीचं किंवा कर्दळीचं खांब लावू शकतो आणि त्या मंडपाखालीच पूजा मांडू शकतो. चौरंगाच्या किंवा पाटाच्या कडेने आंब्याचं आपण तोरणही लावू शकतो किंवा वेगवेगळ्या पानांचं सुद्धा तोरण लावू शकतो. ज्यांना अजिबातच हे सगळं करायला वेळ भेटणार नाही त्यांनी नेहमीप्रमाणे आपली साधी आणि सोपी पाटावर पूजा मांडली तरी पण चालतं. हरतालिकेचं व्रत आपण करतोय त्यामुळे हरतालिकेची कथा ऐकायला अजिबात विसरायचं नाही. कोणतंही व्रत करत असताना कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही, ते अपूर्ण राहतं. आणि कथा ऐकल्यामुळे दुसरा फायदा हा होतो की आपल्याला ते व्रत कसं करावं, त्याचं महत्त्व काय आहे किंवा महती काय आहे ती आपल्याला चांगल्या पद्धतीने समजते. त्यामुळे कथा वाचणं किंवा ऐकणं अनिवार्य आहे. बऱ्याच जणी ही पूजा एकत्रित येऊन म्हणजे मिळून मिसळून करत असतात. खूप जास्त महिला एकत्रित येतात आणि मग एकत्रितच ती पूजा मांडतात. तुम्हाला कसं करायचं असेल तर तुम्ही तसंही करा. मग त्यापैकी एखादी महिला जर कथा वाचत असेल तर बाकीच्यांनी ती कथा ऐकायची आहे. तर अशा पद्धतीने आपण जे काही वाळू, शिवलिंग किंवा इतर गोष्टी बनवण्यासाठी घेतो तर मग एका महिलेने ती वाळू हातात घ्यायची, बाकीच्या सर्व महिलांनी तिच्या हाताला हात लावायचं आणि खाली एक पाण्याचं भांडं ठेवायचं. मग तिने तो वाळू घेतलेला हात आहे ना तो पाण्यात बुडवायचा, पुन्हा ती वाळू वर काढायची आणि ओम नमः शिवाय किंवा महादेवांच्या संबंधित काहीतरी मंत्र किंवा काहीतरी गाणं वगैरे म्हणायचं आणि ती वाळू स्वच्छ धुतल्यानंतर मग पुढची सगळी पूजा मांडायची. महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये ही पूजा गौर स्वरूपामध्ये सुद्धा पूजली जाते. यामध्ये हरतालिका येण्याच्या 4-5 दिवस अगोदर, 7 ते 8 दिवस अगोदर मातीमध्ये काही धान्य पेरून ते धान्य उगवल्यानंतर तीच गौर आहे किंवा तीच माता गौरी आहे, तीच सखी आहे असं समजून पूजेमध्ये ती ठेवली जाते. आता उपवास कसा सोडायचा, तर उपवास सोडताना शक्यतो जास्त तेलकट, मसालेदार किंवा आंबट पदार्थ न खाता सात्विक आहार तुम्ही घेऊ शकता. दही भात खाऊन तुम्हाला हा उपवास सोडायचा असेल तर तुमच्या पोटाला नक्की शांतता मिळेल. फक्त जास्त आंबट दही त्या भातामध्ये मिक्स न करता तुम्ही तो दही भात खाऊ शकता. अशा पद्धतीने हा उपवास सोडला जातो. बाकी सविस्तर जे काही नियम आहेत त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच उपलब्ध होणार आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. जे काही तुम्ही पानं फुलं वापरली होती ती तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाशी किंवा मातीमध्ये पुरून दिली तरी पण चालेल. याचा अर्थ काय होतो तर निसर्गाकडूनच घेतलं आणि पुन्हा निसर्गालाच परत केलं. अशा प्रकारे हे हरतालिकेचं व्रत अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता ही माहिती आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.